नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती अमरावती, आवक दहा हजार दोनशे नऊ क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे, सरसंद्राई चार हजार वीस, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. बाजार समिती नागपूर, आवक अकराशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्राई चार हजार एकशे सहा, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे आठ रुपये क्विंटल. हिंगोली, आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे सत्तर, सरसंद्र तीन हजार नऊशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. त्यानंतर अकोला, आवक चार हजार सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे, सरसंद्र चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.